हरे कृष्ण कृष्ण हरे हरे मंगलमूर्ती. ओम स्वस्ति. ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं.
पण काय पण म्हणा, मला इथं आलं ना की मला प्रसन्नच वाटतं. म्हणजे जेव्हा जेव्हा मी गणपतीपुळ्याला येतो ना, कारण मी इथल्या समुद्रात मी कधी जात नाही, पण बाप्पाचं मंदिर बघितलं ना, मी नुसतं बाप्पाच्या मंदिराकडे जरी बघितलं तरी मन असं प्रसिद्ध होतं. समुद्र मात्र चांगला खवळलेला आहे बघा, इथपर्यंत लाटा आहेत. आणि आता 2-3 दिवसापूर्वीच मी बातमी वाचली होती की समुद्राची भरती जी आहे ती अशी इथपर्यंत आतमध्ये आली होती. कारण बऱ्याच वेळा काय होतं, समुद्राचं पाणी हे पूर्ण मंदिराच्या आतमध्ये, म्हणजे मंदिराच्या आत देखील कधीतरी जातं. बाप्पाचं दर्शन घ्यायचं का लांबून? या. बघा, बाप्पाचं दर्शन पण तुम्हाला करून दिलंय. गणपतीपुळ्याला आपला जेव्हा मी आता साईटचा व्हिडिओ करेल ना, तर साईटच्या व्हिजिटला याच. प्रोजेक्ट चांगला आहे. म्हणजे आम्ही सी व्ह्यू अपार्टमेंट करतोय, डायरेक्ट समुद्राचा व्ह्यू असलेले अपार्टमेंट आणि सुंदर लक्झरी अपार्टमेंट करतोय. तर तिथे म्हणजे त्याचं उद्या शूट आहे, तर त्यानिमित्ताने तुमचं एक चक्कर देखील होईल, गणपतीपुळ्याला बाप्पाचं दर्शन देखील होईल. तर आठवणीने या. ॲक्च्युली सकाळी आम्ही आज किती वाजता, माझ्या ते एक 8:30-9 वाजता आम्ही निघालो आज. बाकी काही ठेवलं नाही, डायरेक्ट गणपतीपुळ्याला आलो. नंतर 5 वाजता आम्ही पोचलो इथे गणपतीपुळ्यामध्ये. म्हटलं पोचल्या पोचल्या त्याला बाप्पाचं दर्शन घेऊ. आता जस्ट दर्शन घेतलं. ॲक्च्युली ते गणपतीपुळ्यामध्ये एक आमचा प्रोजेक्ट आहे. मागच्या वेळी पण मी हा प्रोजेक्ट ॲक्च्युली कव्हर केला होता, तर त्याच्या प्रमोशनसाठीच मी आज आलो इथे. आणि इथे येऊन नुसतं बसला जरी ना मंदिरासमोर, सर्व टेन्शन, सर्व चिंता सर्व दूर पळून जातात. ते मनात किती जरी असंख्य विचार असले, बघा, मंदिराच्या तुम्ही जेव्हा इथे येता ना, हे माणूस बऱ्याचशा गोष्टी विसरून जातो. त्यामुळे मी म्हणत असतो, फिरत जा मित्रांनो, फिरत जा. कधीतरी महिन्यातून एकदा का होईना गाडी काढा आणि भटकत जावा. आता मेरे को तो क्या है, मेरी रोजी रोटी है, इसके लिए मेरे को घूमना ही पडता है. पण तुम्हाला कसं आहे, जेव्हा वेळ मिळेल तर आपलं मस्तपैकी फिरायचं. काय लक्षात आहे ना? सध्या ऑफ सीझन असल्यामुळे बघा अजिबात गर्दी नाही बीचवरती. आणि असंही तसं म्हणतात की गणपतीपुळेचा बीच जरा थोडासा डेंजरस आहे आणि पावसाळ्यामुळे तर जास्तच. त्यामुळे आम्ही पण काय जास्त खाली गेलो नाही. म्हणजे सकाळीच चक्कर मारू, काही शॉर्ट घ्यायचे होते, सकाळी येतो. बसायला छान आहे, पण बसायला या.
ॲक्च्युली इथे छोटंसं मार्केट आहे गणपतीपुळ्यामध्ये. तसं मला आवडतं बऱ्याच वेळा. कसं बालाजीला आपण जातो ना, बालाजीला जसं खूप मोठ्या प्रमाणावरती मार्केट आहे, इथे छोट्या प्रमाणावरती. बघा असे.
कोकम पाहिजे का? इथं कोकम मिळते.
मला इथलं मिरचीचा ठेचा असतो ना, तो खूप आवडतो आणि मी बऱ्याच वेळा जेव्हा इथे येतो ना, तो इतका आवडीने मिरचीचा ठेचा घेतो, लोणचं, पापड, कोकम. पण ते काय होतं, इथे असताना टेम्पटिंग होतं खायला, पण ते पुण्यात गेल्यानंतर मग परत ते आपले मीठ खूप असतं, तेल असतं, त्यामुळे खायचं नाही लोणचं जास्त, पापड जास्त खायचं नाही. त्यामुळे इथे 2 दिवस खाल्लं जातं, त्यानंतर ती बरणी तशीच राहते. आणि यावेळी हॉटेल मात्र आम्हाला खूप छान मिळाले. हे गणपतीपुळे मंदिरापासून हार्डली चालत 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. दुर्वांकूर नावाचं हॉटेल आम्ही घेतलं. इतकं सुंदर आहे, व्हेज जेवण तिथं मिळतं. तुम्हाला ते हॉटेल देखील दाखवतो. आणि मी तसं गणपतीपुळ्यामध्ये बऱ्याचशा हॉटेलमध्ये थांबलेलो आहे आणि चांगले चांगले हॉटेल्समध्ये थांबलेलो आहे, पण ह्याची रूम साईज इतकी सुंदर आहे, इतकी स्पेशियस रूम, नीट नेटकी, क्लीन, टापटीप. दाखवतोच तुम्हाला, चला. ऑफ सीझन असल्यामुळे तेवढा एक फायदा आहे, गर्दी नाही. सर्व हॉटेल्स हे बघा, सर्व हॉटेल्स रिकामे आहेत, कोणी नाही हॉटेलमध्ये. त्यामुळे सर्व्हिस चांगली मिळते, जेवण चांगलं मिळतं. त्यामुळे मला ना असं ऑफ सीझनमध्ये फिरायला आवडतं. नाही तर इतर वेळी मागच्या वेळी मला आठवतं, मी इथे आलो होतो, हे जे हॉटेल्स तुम्हाला रिकामी दिसतात ना सगळे, एकाही हॉटेलमध्ये रूम नव्हती, जेवायला वेटिंग होती, वेटिंग अक्षरशः. तर आम्ही वैतागलो रूम शोधून शोधून. शेवटी आम्ही इथून वरती एक 2-3 किलोमीटरवरती गेलो. तिथे गेल्यानंतर आम्हाला हॉटेल मिळालं होतं. आणि आज बघा, आज कोणीच नाही ते, सगळं मोकळं आहे, अख्खं गणपतीपुळे मोकळं आहे. थोडेफारच टुरिस्ट आहेत फक्त. ह्या सीझनला फिरत जावा, सर्व्हिस चांगली मिळते. हे आहे आमचं हॉटेल दुर्वांकूर, मंदिरापासून 5 मिनिटाच्या अंतरावरती. आजा. 103 नंबरची आमची रूम आहे. खाली डायनिंग हॉल आहे, व्हेज रेस्टॉरंट आहे. इथे बघा, सुपर शॉपी देखील आहे. मस्त आहे. पार्किंग वगैरे बघा, स्पेशियस पार्किंग आहे. रूम देखील तुम्हाला आतनं दाखवतो. हे इथं रिसेप्शन एरिया आहे. आणि आम्ही आज त्याला आल्याला सांगितलं आहे, आम्हाला मोदक पाहिजेत. तर ते म्हटले की एक मोदकाची ऑर्डर द्यायची असेल तर अर्धा तास अगोदर सांगायला लागेल. तर म्हटलं आत्ताच सांगतो, 5 तास अगोदर चार मोदक माझ्या एकट्यासाठी, बाकी मी कोणाला देणार नाही. रूम बघायची का? या. बघा, लॉबी पण छान आहे. हा.
छान डायनिंग. ठीक आहे. आपल्याकडे थाळी सिस्टीम असते का? काय काय असतं थाळीमध्ये? भाजी कुठली आज?
सांगतो, मी सांगतो भाजी.
आम्ही आता आमच्या ऑर्डर देऊन टाकतो. दोन व्हेज थाळी, कोथिंबीर वडी आहे, आमरस आहे, मोदक आहे. बघा, कोणत्याही सीझनमध्ये उत्तम पाहुणचारासाठी अस्सल रत्नागिरी हापूस आमरस, विदाऊट प्रिझर्वेटिव्ह अँड केमिकल. काय भाजी कुठली आहे?
मसूर उसळ आहे सर.
अजून?
आणि वांग्याची भाजी, भरले वांगे.
मिळेल. आणि कोथिंबीर वडी?
नाही सर.
काय फोटो आहे ना ते?
आहे सर, आता गर्दी नाही ना, ऑप्शन आहे.
मटकी विटकी फ्राय असं काय स्पेशल काय नाही? म्हणजे दोन भाज्या, वरण, भात, चपात्या एवढं. आणि मोदक सांगितले आम्ही.
सांगितलं, ऑर्डर दिले.
आल्या आल्या पहिलं मोदक सांगितली, मग रूम बुक केली.
हां, ठीक आहे.
तरी सांगून ठेवा, चार मोदक सांगितले.
सांगितलं.
चला, रूम दाखवतो या. ही लॉबी आहे, लॉबी देखील प्रशस्त आहे. रूमचा नंबर आहे आमचा 103, लकी 103 म्हणजे 4. ही रूम आहे. आ जाओ. टाळंग टाळंग. हे स्पेशियस आहे आता, पण मी काय बऱ्याच हॉटेलमध्ये फिरत असतो ना आजकाल, त्यामुळे एवढे स्पेशियस रूम बघायला मिळालं ना की मन मी पटायमध्ये पण एवढीच रूम होती. हे बघा, इथे छान सीट आउट आहे बसायला. त्यानंतर एक डबल बेड आहे, एक सिंगल बेड आहे. इकडे ते थोडा ड्रेसिंग एरिया आहे इथे. आणि TV तर आहेच आहे, AC आहे. आणि इथे काय वॉश टॉयलेट वेगवेगळे दिलेले आहे. मग इकडे बाथरूम, इकडे टॉयलेट. आणि सबसे अपने लिए जरुरी चीज, सर्वात महत्त्वाची आणि माझ्या आवडीची गोष्ट, बाल्कनी. ये रूम कितना भी छोटा चलेगा, लेकिन बाल्कनी बड़ी चाहिए. ये अपना पहले से फंडा आहे. हे मला बाल्कनी नसली ना, तर आम्ही जेव्हा मित्र फिरायला जायचो ना कुठे, तर सर्वात पहिले मित्र आमचे गाडीतच बसून राहायचे. मला माहिती बाबा, पहिला तू उतर, तू जा, तू रूम चेक कर, तुला आवडली तर आम्ही गाडीतनं उतरतो. तुला एक तर रूम आवडत नाही, तुला बाल्कनी लागते, रूम अशी लागते, तशी लागते, आम्ही कसंही ॲडजस्ट करतो. त्यावेळी पोरं जाम वैतागायची माझ्यावरती. त्यामुळे मला कसं आहे, हे अशी रूम असली ना बाल्कनी, आम्ही सगळ्यांना सिग्नल द्यायचो, हा या रे वरती, चांगली रूम आहे. मग पोरं बिचारी बॅगा घेऊन यायची. तर एनिवे, ही फ्रंट बाजू आहे आपल्या हॉटेलची आणि हा सरळ गेला रोड मंदिराकडे. इथून चालत 5 मिनिटावरती मंदिर आहे. आजूबाजूला सर्व गोष्टी आहेत. एक दोन दिवस येऊन इथे राहण्यासाठी गणपतीपुळेमध्ये दुर्वांकूर हॉटेल बेस्ट आहे. जेवण मी ट्राय करेन, म्हणजे मी खोटं बोलणार नाही, जेवल्यानंतर त्याचा पण रिव्ह्यू देईल की जेवण कसं आहे ते. पण अदरवाईज it's okay, म्हणजे तुम्ही येऊ शकता. Bye bye.